एक एकदां कमी येता म्हणून. तेन्ना सीएमान सांगिल्लें पावर फेल्युअर जाता म्हणून ताजो एक इफेक्ट जाता म्हणून. पूण तरी सुद्दां ओल्ड सपोज पायपलायन्स आसा नाजाल्यार खंय लिकेजीस आसा त्यो बंद करपाचें सीएमान आस्वासन दिलां. सो ताजेर मॅटर एंड जाला.
अदरवायज तुमकां उदकाचे प्रॉब्लम आसना?
ना ना ना, उदकाचे प्रॉब्लेम्स ना, सगळ्यांक मेळटा, सगळ्यांक मेळटा, सगळ्यांक मेळटा.
सगळ्यांक उदक मेळटा?
दाजी बाब, तुवें काल एक हावजान मेन्शन केलें की अरे तुरे अशी भाशा यूज जाता म्हणून.
हय, आमी पळयलें की हावजाक म्हणटा ते एक डेकोरम आसा, एक डिसन्सी आसा. आतां स्पिकराचें पद म्हणटा ते ताका कितें तरी एक गरिमा आसा. पुणून आमी पळयलें की ऑपोजिशनांतले थोडे लिडर स्पिकराकूच सांगता, अरे तूं बस रे मातसो, अरे राव रे. सो ते खूब वायट दिसतालें, पळोवपाक पसून वायट दिसतालें. सो आमी तांकां स्पिकराक सांगलें की तांकां एक इन्स्ट्रक्शन दिवची म्हूण, तशें उलोवचें न्ही म्हणून.
पण
इवन आमी मिनिस्टराक पळयलें काल, अरे तूं बस रे, अरे तूं बस रे, म्हणजे मिनिस्टर तुका रिप्लाय दिता, तुवें बसपा जाय आशिल्लें, उलटो तूं ताका सांगता बस रे म्हणून. म्हणजे भायर पब्लिका फुडें एक कितें आपली एक वेगळी इमेज करपा खातीर तुमी दुसऱ्याक डावन उडोवन तें करप म्हाका दिसता योग्य न्ही.
अशें कोण सिनियर लिडर करता हे?
सिनियर लिडरूच करताले म्हणून सांगला न्ही, सगळे ऑपोजिशनांतले सगळ्यान सिनियर लिडर जे आसा हावजान तेच करताले.
बाबा, तुजी वायर पळय रातू. अरे राव रे, बस.